डहाणू नगर परिषद निवडणुकीत भाजपचा जोरदार प्रचार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची डहाणूतील प्रचारसभेत उपस्थिती. डहाणू नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने प्रचाराची जोरदार सुरुवात केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डहाणू येथे झालेल्या प्रचारसभेत हजेरी लावली. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही येथे सभा घेत विरोधकांवर टीका केली होती. त्यांनी आपल्या भाषणात लंका जाळून टाकतो अहंकार अशी टीका केली होती. या विधानावर प्रतिक्रिया देताना फडणवीस म्हणाले, आम्ही लंकेत राहत नाही, लंका कोणाची काय हे काळ ठरवेल, असे तीव्र शब्दात उत्तर देत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. सभेत जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनीही भाषण करताना लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पक्षाने सुरू केली असून ती मोठ्या प्रमाणावर जनतेपर्यंत पोहोचवत असल्याचं सांगितले. ते म्हणाले की पालघर जिल्ह्यात आणि डहाणू नगर परिषद क्षेत्रात नागरिकांचा भाजपवर विश्वास असून या निवडणुकीत सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष भाजपचेच विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.